नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्रातल्या नंदुरबार जिल्ह्याबद्दल. गेल्या वर्षी ना इथे विकासाच्या मोठ्या मोठ्या घोषणा झाल्या, पण जमिनीवर खरंच काय परिस्थिती आहे? चला आज जरा याच घोषणा आणि वास्तव यातलं अंतर समजून घेऊया.
तर सुरुवातच करूया एका जबरदस्त आकड्याने, २,५०० कोटी रुपये. हो, तब्बल २,५०० कोटी. असं सांगितलं गेलं की ही रक्कम जिल्ह्याचं चित्रच पालटून टाकेल. पण आकडा जेवढा मोठा आहे ना, त्यामागची गोष्टही तितकीच इंटरेस्टिंग आहे.
आता हे २,५०० कोटी येणार कुठून? तर 88 वेगवेगळ्या इंडस्ट्रीजसोबत करार झाले आहेत. उद्देश एकदम स्पष्ट, स्थानिकांना रोजगार मिळावा. पण इथेच खरा प्रश्न सुरू होतो, कागदावरचं हे करार प्रत्यक्षात किती उतरले आहेत?
तर आजच्या आपल्या या चर्चेत आपण पाच मुख्य गोष्टी बघणार आहोत. पहिलं म्हणजे समृद्धीचं आश्वासन, मग बघूया प्रगती आणि दिरंगाईची गोष्ट. त्यानंतर येतो पाण्याचा एक विचित्र विरोधाभास, मग स्थलांतराचा गंभीर प्रश्न आणि शेवटी तिथले लोकप्रतिनिधी यावर काय म्हणतात तेही ऐकूया.
चला तर मग सुरू करूया त्या मोठ्या आश्वासनापासून. गुंतवणुकीचा आकडा ऐकायला खूपच भारी वाटतो नाही का? पण खरी गंमत त्याच्या अंमलबजावणीत आहे. बघूया नेमकं काय घडतंय.
आणि इथेच नंदुरबारच्या विकासाची खरी स्टोरी समोर येते. ही स्टोरी आहे दोन टोकांची. म्हणजे एका बाजूला काहीतरी चांगलं घडताना दिसतंय, तर दुसऱ्या बाजूला अनेक महत्त्वाचे प्रकल्प पूर्णपणे थांबलेले आहेत.
आता असं नाही की काहीच काम झालं नाहीये, काही गोष्टी खरंच चांगल्या झाल्यात. जसं की सातपुड्याच्या भागात दळणवळणासाठी नवीन पूल झालेत, मुलांसाठी जवळपास 200 अंगणवाड्या उभ्या राहिल्यात आणि आरोग्य केंद्रही बांधली गेली आहेत. ही कामं नक्कीच विकासाच्या दिशेने टाकलेली महत्त्वाची पावलं आहेत.
पण ही झाली एक बाजू. आता दुसरी बाजू बघा. अनेक मोठे प्रकल्प फक्त कागदावरच आहेत. मोठमोठे हायवे ज्यांची इतक्या दिवसांपासून वाट बघितली जातीये, त्यांचं कामच सुरू झालेलं नाहीये. MIDCची गोष्ट तर अजूनच रखडलेली आहे. या सगळ्यामुळे विकासाचा जो वेग हवाय तो कुठेतरी कमी पडतोय.
आता आपण एका अशा मुद्द्याकडे येऊया जो खूपच विचित्र आहे, खास करून नंदुरबारसारख्या कृषीप्रधान जिल्ह्यासाठी. विचार करा, पाणी अडवण्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर आहे, पण तेच पाणी शेतकऱ्यांपर्यंत पोचत नाहीये. काय गोंधळ आहे हा?
हाच तर खरा प्रश्न आहे. धरणं आहेत, योजना आहेत, मग शेतकऱ्यांची जमीन कोरडी का? शेतकरी पाण्याची वाट का बघतोय? यामागचं कारण काय ते जरा समजून घेऊया.
याचा उत्तर ना या टेबलमध्येच आहे. प्रॉब्लेम नवीन योजनांचा नाहीये, प्रॉब्लेम आहे तो पैशांचा आणि देखभालीचा. अनेक योजनांना दुरुस्तीसाठी फंडच नाहीये. काही योजना अर्धवट पडल्या आहेत आणि याचा परिणाम, पाणी असूनही ते शेतापर्यंत पोहोचतच नाही.
आणि पाण्यासोबतच विजेचाही एक मोठा प्रॉब्लेम आहे. शेतकऱ्यांना वीज मिळते, पण रात्रीची. आता गंमत बघा, ह्या भागात बिबट्यांचा वावर खूप आहे. अशावेळी रात्री अपरात्री शेतात पाणी द्यायला जाणं म्हणजे अक्षरशः जीव धोक्यात घालण्यासारखं आहे. साहजिकच त्यांची मागणी आहे की आम्हाला दिवसा वीज द्या.
आता विचार करा, गावात काम नाही, शेतीला पाणी नाही, मग माणूस काय करणार? साहजिकच गाव सोडून कामाच्या शोधात बाहेर पडणार. आणि हाच आहे नंदुरबारचा एक मोठा आणि गंभीर प्रश्न, स्थलांतर.
आणि हा आकडा खरंच धक्कादायक आहे, 60,000पेक्षा जास्त. दरवर्षी ऑक्टोबर ते मार्च या काळात 60,000हून अधिक मजूर आपलं घर, आपलं गाव सोडून कामासाठी बाहेर जातात. विचार करा, गावात रोजगार असता तर हे घडलं असतं का?
पण या अंधारात कुठेतरी एक आशेचा किरण दिसतोय. तो म्हणजे हरणखुरी नावाचं एक गाव. ह्या गावाने एक कमाल करून दाखवली आहे. त्यांनी स्थलांतर पूर्णपणे थांबवलंय.
आता प्रश्न पडतो की त्यांनी हे केलं कसं? तर उत्तर खूप सोपं आणि तितकंच प्रभावी आहे. तिथल्या ग्रामपंचायतीनेच पुढाकार घेतला आणि गावातल्या गावातच वर्षभर लोकांना काम मिळेल याचं नियोजन केलं. हे एक उत्तम उदाहरण आहे की स्थानिक पातळीवर इच्छाशक्ती असेल तर मोठे बदल घडवता येतात.
बरं, ही झाली जमिनीवरची परिस्थिती. पण या सगळ्यावर तिथले निवडून आलेले प्रतिनिधी म्हणजे आमदार काय म्हणतात? जिल्ह्याच्या विकासासाठी त्यांचे काय प्रयत्न सुरू आहेत, आता आपण ते बघूया.
आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांचं म्हणणं आहे की त्यांनी औद्योगिक वसाहतीसाठी पाठपुरावा केला, तापी बोराई योजनेला निधी मिळवून दिला आणि अवकाळी पावसाने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांनाही मदत केली.
तर आमदार राजेश पाडवी म्हणतात की त्यांनी स्थलांतराचा प्रश्न सोडवण्यासाठी शहादा औद्योगिक वसाहतीचा प्रस्ताव तयार केला आहे आणि सोबतच रहाटगावाड धरणासाठी 13 कोटी रुपयांचा निधीही मंजूर करून आणला आहे.
आणि आमदार आमशा पाडवी यांचं म्हणणं आहे की त्यांनी त्यांच्या मतदारसंघातल्या 52 शाळा आणि 116 अंगणवाड्यांसाठी निधी मिळवून दिला आणि दुर्गम भागात रस्ते आणि पाणी पोचवण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत.
तर मग या सगळ्या चर्चेनंतर एकच मोठा प्रश्न समोर उभा राहतो. एका बाजूला आहेत हजारो कोटींच्या गुंतवणुकीची मोठी आश्वासनं आणि दुसऱ्या बाजूला आहे रखडलेले प्रकल्प आणि लोकांच्या समस्यांचं वास्तव. मग नंदुरबार जिल्हा हे आश्वासन आणि वास्तव यांच्यातलं अंतर कमी करून विकासाच्या रस्त्यावर खरंच वेगाने धावू शकेल का? याचं उत्तर येणारा काळच देईल.
चर्चांसाठी आणि नवीन व्हिडिओंसाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.